काय काय ते कोणी आणलं सांग.
काय नाही.
हां, आणू तू आणलं का?
हम्म. पेरू हे खेळते.
होय. हां.
मी टीव्ही खेळत होते.
हां, कोणी आणलं
मी
सांग. पिलू कोणी आणलं? कोण आणते सारखं सारखं?
चकली.
तू नाही ना आणत अजिबात? नक्की का? C C T V camera बघू. चल आणू बघ सी सी टी व्हीमध्ये कोणी आणले. बघायचं ना सी सी टी व्हीमध्ये कोणी आणले ते. तू नाही ना आणलं नक्की? प्रॉमिस?
नाही, मम्मा, पिलूने आता आणलंय, पण मी आधी आणलं होतं.
हां.
मग मी आधी खे मी आधी आणलं टी व्ही बघ.
हम्म.
मी टी व्ही ह्यानी खेळत होते.
हम्म.
मग टी व्ही खेळल्या पिलूने म्हणजे की हे माझं आहे.
हम्म. होय होय पिलू, पाहायला लागेल. होय पिलू. आ जा ठेवून ये आणू आता. चल जा. तू कशाला आणलं होतं? जा. तू नक्की का?
तिने सांगले.
आठवते का तुला? आठव बरं.
तिने सांगले.
होय ना? तू नाही ना आणलं? तू कायच नाही ना आणत? गुडगल आहे का तू?
आम्ही काय पण ते राहिलेलं मी पटकन ठेवतो.
अगं माझं सोनं. हो होय.
मी हे नाही ठेवतो.
पलीकडलं कोणी आणलंय वॉकर?
मी
मग ते कोण ठेवणार?
मीच ठेवतो.
अगं माझं सोनं बघ लगेच कामाला जाते का नाही?
मी बेबीचं ध्यान ठेवते.
अगं
मला बेबी आवडते.
आता पिलू पिलू तू तर गुडगल म्हणली. तू म्हणते मी आणलेलं लगेच ठेवतं, बरोबर? आणि लसूण कोणी हे फेकलं बाहेर?
लसूण मी
आणि लसूण का फेकलं बाहेर?
बाहेर
हां, लसूण कोणी बाहेर फेकला? दोन लसणाचे कांदे, बटाटे.
चुकलीने फेकलं आणि मी फेकलं.
अरे आता भाजीला काय टाकायचं सांग बरं आता. लय बघा. अरे टक्कर टक्कर. अरे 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 आणू, अरे ती छोटी आहे बाळ.
मम्मा, हे दाबायचं बटन, हे दाबायचं आणि चालू.
हम्म. तो काय चाललंय?
मम्मा, हे चालू.
हा ओ ह्या दोघींचं काय चाललंय बघ. अरे आता हे कोणी आणलं?
पिल्लू.
काय मस्ती आहे? अरे ती छोटी बाळ आहे की. आद्या उठ उठ उठ. ए माकड्या, मी मारते ना आणू तसं केल्यावर तिला. चिंबू नको तिला. टोक टोक टोक.
आता कधी ठेवणार आहेस तू वाकर? म्हणले मी ठेवते. किती वेळ लागेल ठेवाय? आ अगं माय सोनं, बघ ठेवाय चाललं का नाही बघ. हां, ठेवाय चालले ना? कशी ठेवणार? अगं माझं सोनं, अगं माझं सोनं. आणि तू कधी बाळाला सोडणार? का आवळून पकडलंय तिला?
माझी आहे. माझी कुट्टी काढ.
अरे परत कशाला आणलं? तू ठेवायला गेली होती ना.
आणि कुट्टी काढे, कुट्टी काढे.
का?
कुट्टी काढ.
म्हणजे? हम्म. बाळाला तुटेल परत. बाळ खेळायचं आहे ना, बाळ मोठं झाल्यावर.
ह्याच्यात बेबी उलटी पण करू शकतो.
यश.
ह्याच्यात जेवण पण खाऊ शकतो.
यश, सच में.
ह्याच्यात शिशु पण करू शकतो.
नो.
मग सुसू.
नो.
मग पाय करू शकतो.
यश.
मग पोटी. परत तिकडे चलो माय मी.
चला बाय बाय कर पिलू, पिलू बाय कर.
बाय.
हां.
बाय. लाईक लाईक सबस्क्राईब माझ्या व्हिडिओला. बाय.
फोडती का? फोडती एवढं? आता ठेवून दे, चल ठेवून दे.
खेळायचे खेळायचे.
काय केलं? चल इकडे या. आणू तू पण इकडे ये ना, मग तुझ्या मागे येते ते. चल आद्या.